विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आपल्या Dnyan Mentor Milind Padewar या यूट्यूब चॅनलमध्ये मी सहाय्यक प्राध्यापक Milind Padewar तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे, कारण व्हिडिओ आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगरच्या PhD entrance taste 2024 संदर्भातला. विद्यार्थी मित्रांनो, परीक्षा झाली, त्याचे रिझल्ट लागले, लिस्ट लागले आणि पुढची प्रोसेस काय असा प्रश्न जो आहे विद्यार्थ्यांच्या मनात सातत्याने निर्माण होत आहे. थोडक्यात आपण काही डेट जे आहे त्या हायलायटेड डेट्स बघूयात आणि मग पुढे प्रोसेस काय असणार आहे ते आपण बघूया. तर बघा, 16 डिसेंबर 2024 रोजी एक परिपत्रक निघाले आणि त्या परिपत्रकानुसार इंटरव्ह्यू आणि ॲडमिशन संदर्भात त्यांनी नियमावली जी आहे ती विद्यापीठाने पब्लिश केली होती. त्या सर्क्युलरमध्ये त्यांनी सांगितलं की 50% जागा ज्या आहेत या पेट एक्झाम क्वालिफाय झालेल्या विद्यार्थ्यांमधून आणि 50% जागा ह्या जे विद्यार्थी एक्झाम्शनमध्ये आहेत अशा विद्यार्थ्यांमधून भरल्या जाणार आहे. त्याच्यानंतर महाराष्ट्र शासनाची जी रिझर्वेशन पॉलिसी आहे ती रिझर्वेशन पॉलिसी ॲक्युरेट जी आहे ती फॉलो केली जाणार आहे. म्हणजे SCला 13% जागा आहेत, STला 7-8% जागा आहेत, OBCला 27% जागा आहेत. तर ह्या पद्धतीने जे रिझर्वेशन क्रायटेरिया आहे ते सगळं फॉलो केलं जाणार आहे महाराष्ट्र राज्याच्या आरक्षण धोरणानुसार. त्याच्यानंतर होम युनिव्हर्सिटीला त्यांनी प्रेफरन्स दिला होता की होम युनिव्हर्सिटीमधून जर तुमचं एज्युकेशन झालं असेल तर 80% जागा या रिझर्व असणार आहेत, 10% जागा ह्या रिझर्व असणार आहेत अदर दॅन होम युनिव्हर्सिटी आणि 10% जागा ज्या असणार आहेत या अदर स्टेट युनिव्हर्सिटीला, म्हणजे बाहेरच्या राज्यातील जे विद्यार्थी आहेत तर त्यांच्यासाठी. असं हे 100% जागांचं कॅल्क्युलेशन विद्यापीठाने दिलं होतं. त्याच्यानंतर 24 मे 2025 रोजी एक फायनल जनरल मेरिट लिस्ट लागली आणि त्याच्यानंतर त्याच दिवशी एक सिलेक्टेड लिस्टसुद्धा लागलेली आहे. आता ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्टेड लिस्टमध्ये नाव आलेलं आहे त्याच्याच विषयी आपण बोलणार आहोत, कारण वेटिंग लिस्ट याच्यामध्ये नसणार आहे. ओके, त्याच्यामुळे सिलेक्टेड जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी पुढे काय त्यांनी सांगितलं होतं ते आपण बघूया. तर बघा, त्याच दिवशीची सिलेक्टेड मेरिट लिस्ट लागली तर त्यांच्यासाठी सुद्धा एक फायनल एक नोटिफिकेशन जाहीर झालं आणि त्या नोटिफिकेशननुसार ॲडमिशन प्रोसेस जी आहे ती विद्यापीठाने समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. ओके, 26 मेपर्यंत त्यांनी काय केलं की तुम्हाला गाईडकडून कन्सेंट लेटर घ्यायचं आहे आणि तुम्हाला त्या त्या रिसर्च सेंटरवर तुमचं रिसर्च प्रपोजल आणि सपोर्टिंग जे काही डॉक्युमेंट्स असतील ते डॉक्युमेंट तुम्हाला जमा करायला सांगितले होतं. त्यानुसार विद्यार्थी इकडे तिकडे गाईड शोधताय, वेगवेगळ्या रिसर्च सेंटरला भेट देत आहे आणि गाईड मिळवण्याचा प्रयत्न करत आहे. परंतु बऱ्याच ठिकाणी असंही झालं की गाईडकडून पॉझिटिव्ह असा रिस्पॉन्स मिळत नाही आहे किंवा आमच्याकडे ऑलरेडी वॅकन्सी कमी आहेत, ऑलरेडी विद्यार्थी घेतले गेलेले आहे, असे उत्तरं जे आहेत तर हे गाईडकडून मिळत आहे किंवा रिसर्च सेंटर पाहिजे तसं त्यांना कॉपरेट करत नाही. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांच्या मनामध्ये प्रचंड असा संभ्रम जो आहे तो आपल्याला बघायला मिळत आहे. नेमकी काय प्रोसेस फॉलो करावी हेही विद्यार्थ्यांना समजत नाही आणि त्याचे पॉझिटिव्ह रिस्पॉन्स जे आहे ते विद्यार्थ्यांना येत नव्हते. ओके, काही संशोधन केंद्रावर तर फीज भरण्यासाठी त्यांना डायरेक्ट सांगितलं गेलं आहे, परंतु अशी नोटीस जी आहे ती विद्यापीठाच्या ऑफिशियल वेबसाईटला नव्हतं. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये प्रचंड कन्फ्युजन झालं की नेमकं काय प्रोसेस आपल्याला फॉलो करायची आहे. त्याच्यानंतर बघा मित्रांनो, फायनली 27 मे 2025 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगरने एक फायनल जे ॲडमिशन प्रोसेसचं नोटिफिकेशन आहे ते त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटला पब्लिश केलं आणि त्या ऑफिशियल वेबसाईटनुसार ॲडमिशन प्रोसेस जी आहे ती फॉलो केली जाणार आहे असं त्यांनी सांगितलं गेलं. त्याच पद्धतीने त्याच वेबसाईटला एक ऑनलाईन पेमेंट लिंकसुद्धा त्यांनी दिलेली आहे, तीही काय आहे आपण ती बघण्याचा प्रयत्न करूया. सगळ्यात आधी नोटिफिकेशन जे आलं 27 मेला, त्या नोटिफिकेशनमध्ये त्यांनी काय दिलेलं आहे ते आपण थोडक्यात बघण्याचा प्रयत्न करूया. तर बघा, त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलं आहे की PhD PET 2024मधील अंतिम निवड झालेल्या संशोधक विद्यार्थ्यांचे प्रस्ताव जे आहे RAC मार्फत सादर करण्याबाबत. RAC म्हणजे रिसर्च ॲडवायझरी कमिटी जी असणार आहे, तर त्या कमिटीमार्फत विद्यापीठाला पाठवण्याचं संदर्भात हे जे नोटिफिकेशन आहे हे त्यांनी दिलेलं आहे. तसेच त्याच्यानुसार संशोधन प्रस्ताव सादर करण्याचे म्हणजे रिसर्च प्रपोजल जे आहे ते सादर करण्याचं एक टाईमटेबलसुद्धा त्यांनी दिलेलं आहे. आता जुन्या डेट्स होत्या त्या सोडून द्या की 26 मेपर्यंत तुम्हाला फॉर्म जमा करायचे होते, मग 16 जूनला ते विद्यापीठापर्यंत जाणार होते. आता हे रिशेड्यूल त्यांनी केलेलं आहे आणि रिशेड्यूल केल्यानंतर तुम्हाला यांनी डेट सांगितलेलं आहे की विद्यार्थ्यांनी संशोधन केंद्राकडे त्यांचं जे काही प्रस्ताव जो आहे, रिसर्च प्रपोजल जे आहे ती जमा करण्याची डेट आहे 6 जून. ओके, त्याच्यानंतर RAC मार्फत PhD विभाग जो आहे विद्यापीठाचा, त्या विद्यापीठाच्या PhD विभागाकडे विद्यार्थ्यांचे प्रस्ताव सादर करण्याची डेट आहे 26 जून 2025. म्हणजे बघा, पहिले 16 जून होती, आता ही 10 दिवस वाढली आहे. त्याची तारीख आहे 26 जून 2025पर्यंत विद्यापीठाकडे हे प्रस्ताव संशोधन केंद्र पाठवणार आहे. तुमचे जे संशोधन आहे, प्रस्ताव जे आहे ते तुम्ही 6 जूनपर्यंत पाठवायचे आहे आणि विद्यापीठाकडे हे कधीपर्यंत पाठवणार तर 26 जूनपर्यंत. ओके, त्याच्यानंतर काय काय डॉक्युमेंट्स तुम्हाला याच्यासोबत जोडायचे आहे तुमच्या रिसर्च प्रपोजलमध्ये ती एकदा लक्षात घ्या किंवा नोट डाऊन करा. नोंदणी अर्ज, जो की तुम्ही PhD entrance टेस्टचा फॉर्म भरला होता, पेटचा फॉर्म भरला होता, तो नोंदणी अर्ज लागणार आहे. त्याच्यानंतर सिलेक्टेड लिस्टमध्ये तुमचं नाव आहे हे दर्शवणारी प्रिंट जी आहे ती तुम्हाला काढायची आहे त्याची व्यवस्थित, तर ती प्रिंट लागेल. त्याच्यानंतर consent letter, guide consent letter जे आहे किंवा संमतीपत्र जे आहे ते तुम्हाला लागणार आहे. त्याच्यानंतर ऑनलाईन नोंदणी शुल्क 2592 रुपये ही तुम्हाला फीज भरायची आहे. तर याची लिंकसुद्धा दिलेली आहे, त्या लिंकमध्ये गेल्यानंतर काय काय डिटेल भरायचे आहे ते मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. त्याच्यानंतर तुमचं रिसर्च प्रपोजल जे आहे हे 5 कॉपीमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी द्यायचं आहे, म्हणजे 5 कॉपीज तुम्हाला त्याचे झेरॉक्स करायचे आहेत आणि ते तुम्हाला समोर म्हणजे जमा करायचं आहे. त्याच्यानंतर शैक्षणिक कागदपत्र जे आहे म्हणजे 10वी ते पोस्ट ग्रॅज्युएशनपर्यंत जे जे डॉक्युमेंट तुमच्याकडे असणार आहे, 10वी, 12वी, ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन किंवा FY, SY, TY सगळ्यांच्या मार्कशीट जे आहे ते तुम्हाला सोबत त्याच्या द्यायचे आहे. ओके, त्याच्यानंतर जात वैधता प्रमाणपत्र जर तुमच्याकडे असेल तर तेही तुम्हाला सोबत न्यायचं आहे. आता ह्याच नोटिफिकेशनमध्ये एक त्यांनी टीप दिलेली आहे सगळ्यात शेवटी की ज्या विद्यार्थ्यांना गाईड मिळाले नाहीत, ओके, किंवा ज्यांना कन्सेंट लेटर गाईडकडून मिळालं नाही, तर अशा विद्यार्थ्यांनी 6 जून 2025पर्यंत PhD सेक्शनमध्ये जायचं आहे आणि एक ॲप्लिकेशन द्यायचं आहे की संशोधन मार्गदर्शक मिळण्याबाबत किंवा गाईड मिळण्याबाबत. त्याच्यानंतर हे पत्र तुम्ही दिल्यानंतर सेम कॉपी जी आहे तुम्हाला डीन असणार आहेत, डीन आर्ट्स, कॉमर्स, सायन्स या तिन्ही फॅकल्टीचे, तर त्या डीनच्या ऑफिसमध्ये सुद्धा तुम्हाला त्याची एक कॉपी जी आहे ती द्यायची आहे आणि वाटलंच तर एक रिसिप्ट तुम्ही घेतलं तरी चालेल, म्हणजे पुढे तुम्हाला त्याचा रेफरन्स म्हणून वापर करता येणार नाही. आता मित्रांनो, जी ऑनलाईन पेमेंटची लिंक त्यांनी दिलेली आहे त्या लिंकमध्ये तुम्हाला काय काय माहिती भरायची आहे तेही थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर सगळ्यात आधी तुम्ही नवीन आहात त्याच्यामुळे तुम्हाला रजिस्टर जे आहे ते त्या ऑप्शनला क्लिक करायचं, त्या लिंकवर जाऊन वाटलंच तर आपल्या व्हॉट्सअप यूट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मी तुम्हाला लिंक देईल, त्याच्यावर क्लिक केलं तरी तुम्ही डायरेक्ट त्या लिंकवर जाणार आहात. तर त्या ठिकाणी गेल्यानंतर सगळ्यात आधी तुम्हाला रजिस्टर करायचं आहे. रजिस्टर केल्यानंतर तुम्हाला क्रेडेन्शियल जे आहे ते प्राप्त होतील आणि त्या क्रेडेन्शियलच्या बेसवर तुम्हाला हा फॉर्म भरायचा आहे. रजिस्टर केल्यानंतर स्टुडंट या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुमचं फर्स्ट नेम, तुमचं मिडल नेम आणि लास्ट नेम हे तुम्हाला त्या ठिकाणी भरायचं आहे. डेट ऑफ बर्थ जी आहे तीही तुम्हाला टाकायची आहे. त्याच्यानंतर जेंडर तुमचं जे असेल ते तुम्ही त्या ठिकाणी टाका. मोबाईल आणि ईमेल ID तुम्हाला त्या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर पुढचं ऑप्शन एक आहे कॉलेज अफिलिएशन कोड. हा जर तुम्हाला माहीत नाही, म्हणजे तुमच्या रिसर्च सेंटरचा कोड जो आहे जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाशी अफिलिएटेड आहे, तर हा नंबर तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही त्या ठिकाणी NA म्हणजे not applicable असं टाकलं तरी चालणार आहे. आणि पुढच्या ऑप्शनला तुम्हाला PhD registration form याची जी माहिती आहे ती भरून घेतली जाणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने ही जी पेमेंट प्रोसेस आहे ही तुम्हाला करायची आहे. त्याच्यानंतर पेमेंट भरल्याची रिसिप्टसुद्धा तुम्हाला सोबत न्यायची आहे आणि हे सगळं डॉक्युमेंट जे आहे तुम्हाला रिसर्च सेंटरला जमा करायचं आहे 6 जून 2025च्या आत. तर मित्रांनो, ही जी प्रोसेस आता त्यांनी दिलेली आहे ही क्लिअर आहे. म्हणजे याच्या आधी जे होतं तर हे थोडंसं कन्फ्यूज करणारी गोष्ट आपल्याला बघायला मिळाली, परंतु आता हे क्लिअर आहे की तुमचं RAC मार्फत प्रपोजल जे आहे ते विद्यापीठात जाणार आहे आणि तुम्हाला पेमेंट करून सगळं डॉक्युमेंट जे आहे तुमच्या रिसर्च सेंटरला जमा करायचे आहे. त्याच पद्धतीने गाईड मिळाला नसेल तर तुम्हाला कन्सेंट लेटर मिळालं नाही, त्यामुळे तुम्ही एक ॲप्लिकेशन लिहायचं आहे आणि ते तुम्हाला PhD सेक्शनला जमा करायचं आहे मित्रांनो. तर आता ह्या सगळ्या क्लिअर डायरेक्शननुसार तुम्हाला जायचं आहे आणि ॲडमिशन जे आहे तुमचं PhDसाठी फायनल ॲडमिशन हे तुमचं होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.